सर्वांना नमस्कार. जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग. आज आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक 6. श्लोक पाहूयात. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः. सर्व एव महारथाः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. युधामन्यू म्हणजेच युधामन्यू, च म्हणजे आणि, विक्रांत म्हणजे पराक्रमी, उत्तमौजा म्हणजे राजा उत्तमौजा, वीर्यवान म्हणजे अत्यंत शक्तिशाली, सौभद्र म्हणजे सुभद्रेचा पुत्र, द्रौपदेयाः म्हणजे द्रौपदी पुत्र, च म्हणजे आणि, सर्व म्हणजे सर्वे, एव म्हणजे निश्चितपणे, महारथाः म्हणजे महारथी. श्लोकाचा संपूर्ण अर्थ, तेथे पराक्रमी युधामन्यू, अत्यंत शक्तिशाली उत्तमौजा, सुभद्रापुत्र आणि द्रौपदीचे पुत्र आहेत. हे सर्व योद्धे महारथी लढवय्ये आहेत. युधामन्यू हा महापराक्रमी विक्रमवीर होता. तसेच उत्तमौजा हा पांचाल देशाचा राजा होता. त्यांच्या दोघांच्या रथांची रचना अशी केली होती की ज्यामुळे अर्जुनाच्या रथचक्राचे रक्षण होईल. अर्जुनाच्या रथाबरोबर या दोघांचे रथ चालत असत. सौभद्र म्हणजे अर्जुन सुभद्रा पुत्र अभिमन्यू, ज्याने आईच्या उदरातच चक्रव्यूह भेदण्याची विद्या अवगत केली होती. तसेच द्रौपदेय म्हणजे द्रौपदी आणि पांडवांचे पुत्र. युधिष्ठिराचा पुत्र प्रतिविंध्य, जो विंध्य पर्वताप्रमाणे दृढ वीर होता आणि सहसा आपल्या विचारांपासून आणि प्रतिज्ञेपासून ढळत नसे. तसेच भीमाचा पुत्र सुतसोम हा भीमाप्रमाणेच बलशाली होता.
अर्जुनाचा पुत्र श्रुतकर्मा, जो वेदशास्त्राचे अनुसरण करत होता. नकुलाच्या पुत्राचे नाव शतानिक होते, जो एका वेळेस 100 योद्ध्यांशी लढत असे. तसेच सहदेवाच्या पुत्राचे नाव श्रुतसेन होते. सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे 5 पुत्र हे देखील महारथी आहेत आणि असे अनेक महारथी पांडव सेनेत आहेत असे दुर्योधन द्रोणाचार्यांना सांगत आहेत, जे शस्त्र चालवण्यात निपुण आहेत आणि ज्यांना वेदांचे देखील ज्ञान आहे. शस्त्र आणि शास्त्रामध्ये जे प्रवीण आहेत आणि एक एकटे 10,000 योद्ध्यांचे संचलन व नेतृत्व करत आहेत, अशा वीर पुरुषांना महारथी म्हटले जाते आणि असे अनेक महारथी पांडव सेनेमध्ये आहेत. अशा प्रकारे दुर्योधन पांडव सेनेतील महारथींची यादी द्रोणाचार्यांना सांगत आहेत. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.